नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बनवतोय मस्त चमचमीत तरीदार मिसळ. त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापायला ठेवले. यामध्ये मी मोहरी घातले. मोहरी मस्त तडतडली की जिरा घालूयात. आता यामध्ये मी घालते 2-4 कढीपत्त्याची पानं. त्यामध्ये मी घालते आता कांदा. हे सगळं आपण व्यवस्थित परतून घेऊयात. एकदम झटपट आणि सोपी रेसिपी सांगत आहे मी. यामध्ये जास्ती मी ना मसाले वापरले ना जास्ती काय तामझाम केला आहे. एकदम सोपी आणि सरळ रेसिपी आहे. आता बघा, यामध्ये मी घातली कोथिंबीर, त्यामध्ये मी घालते हळद, थोडासा गरम मसाला आणि लाल तिखट. हे सगळं व्यवस्थित परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालणार आहे उसळ, मटकीची उसळ. हे बघा, व्यवस्थित धुवून मी मटकीची उसळ घेतलेली आहे, ती घातली यामध्ये. हे सगळं आपण व्यवस्थित परतून घेऊयात आणि एक 10 मिनटं आपण याला झाकण ठेवून व्यवस्थित शिजवून घेऊयात. मटकीची उसळ खायला खूप मस्त लागते. त्यामध्ये मी मीठ घालतीये. हे बघा किती मस्त दिसते एकदम. आपली उसळ तयार आहे, एकदम मस्त आणि चटपटीत. आता आपण तरीसाठी वाटण बनवूयात. त्यासाठी मी घेतलंय खोबरं, अद्रक आणि लसूण, थोडीशी कोथिंबीर. आपण हे सगळं वाटून घेऊयात. आता कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलंय. त्यामध्ये मी राई टाकली आहे आणि जिरा टाकलाय. राई जिरा मस्त तडतडला की आपण यामध्ये घालूयात कांदा. कांदा थोडा जास्तीच घ्यायचा आहे आणि बारीक चिरून घ्यायचा आहे.
कांद्याला आपण लाल होईपर्यंत परतून घेऊयात. आता यानंतर मी घालते यामध्ये थोडीशी चिरलेली कोथिंबीर. यामध्ये मी वाटलेलं वाटण टाकतेय. आता हे सगळं आपण व्यवस्थित परतून घेऊयात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता यामध्ये मी घालते हळद, गरम मसाला थोडासा आणि लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. मिसळ बनवताना यामध्ये थोडं तेलाचं प्रमाण जास्ती टाकायला पाहिजे, तर तरी मस्त येते त्याला. आता यामध्ये घालते मी पाणी. तुम्हाला जेवढी मिसळ बनवायची आहे त्या हिशोबाने पाणी टाका. हे बघा किती मस्त तरी आली आहे. आता याला आपण उकळी काढून घेऊयात. किती मस्त दिसते बघा. आता यानंतर मी यामध्ये घालणार आहे मटकीची उसळ. बघा किती जास्ती मसाल्यांचा वापरही नाही, पण चवीलाही अतिशय चविष्ट आणि बघायला तर तुम्ही बघतच आहात किती मस्त दिसते. त्यानंतर मी यामध्ये मीठ घातलंय. झाकण ठेवून एक आपण 5 मिनिटं उकळून घेऊयात. आता आपण याची प्लेटिंग करूयात. त्यासाठी मी एका वाटीमध्ये मिसळ घेते आहे. त्यामध्ये आपण आता फरसाण घालूयात. त्यानंतर आपण थोडा बारीक चिरलेला कांदा घालूयात. थोडंसं बारीक चिरलेला टोमॅटोसुद्धा घालूयात यामध्ये. त्यानंतर थोडी कोथिंबीर आणि चवीसाठी थोडंसं लिंबू. हे बघा मस्त तरीदार मिसळ तयार आहे.